जिओ स्टोअर बालाजीनगर शिरूर कासार येथे एक लाख सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयाची फसवणूक करण्यात आली. म्हणून या प्रकरणी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस ते पंधरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी अकरा वाजेपर्यंत जिओ स्टोअर बालाजीनगर शिरूर कासार, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथे घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडेतीन वाजता दुपारी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या जिओ स्टोअर बालाजीनगर शिरूर कासार, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी आरोपीने तो जिओ स्टोअर शिरूर कासार येथे मॅनेजर म्हणून काम करत असताना त्याने Jio Bharat mobile SIM card, Jio air फायबरच्या वस्तू, WiFi router, mobile battery, B M D machine, जिओची छत्री, स्मार्टफोन, जिओ स्टॉप मोबाईल व इतर वस्तूची किंमत एक लाख चार हजार चोपन्न तसेच एकूण नगदी रक्कम तेरा हजार सहाशे त्रेचाळीस रुपये असे एकूण एक लाख सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयाचा त्यांनी अपहार केला आणि जिओ कंपनीची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी नितेश राजेश लंकापुरे, वय सत्तावीस वर्ष, राहणार शिवलिंगनगर, सालामपूर, तालुका जिल्हा सोलापूर, हल्ली मुक्काम कमलाई कॅपिटल, अंबिका चौक, बीड यांच्या फिर्यादीवरून रवींद्र मनसुख बांदल, राहणार कान्होबाचीवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये कलम चारशे सहा, चारशे वीस भादवीनुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिरूर कासार पोलीस हे करत आहेत.